नमस्कार मित्रांनो, विदर्भ आणि मराठवाड्यातल्या काही जिल्ह्यामध्ये उद्यापासून पावसाचा स्प्रेड थोडा वाढणार आहे. तर ते कोणते जिल्हा असणार आहे की त्यामध्ये काही जिल्ह्यामध्ये मध्यम स्वरूपाचा सुद्धा पाऊस होऊ शकतो. विदर्भामध्ये काही जिल्ह्यामध्ये चांगल्या प्रकारचा पाऊस हा येत्या दोन ते तीन दिवसामध्ये होणार आहे उद्यापासून. तर चला तर मग उद्याची इमेज जर पाहता, सॅटेलाईट इमेज जर पाहता, उद्या चोवीस तारखेला पाचच्या सुमारास जी इमेज पाहता आपल्याला नागपूरमध्ये चांगल्या प्रकारचा पाऊस हा पाहायला मिळणार आहे. तशा प्रकारे चंद्रपूर, अमरावती या जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला हा चांगल्या प्रकारचा पाऊस हा पाहायला मिळणार. लातूरमध्ये सुद्धा उद्या पाचच्या सुमारासमध्ये चांगल्या प्रकारचे ढग आहे, इथंसुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारचा पाऊस हा पाहायला मिळू शकतो. तसेच सोलापूरमध्ये सुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळू शकतो. तसेच छत्रपती संभाजीनगरमध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस हा आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच आपण पंचवीस तारखेची इमेज पाहिली असता पंचवीस तारखेला पाच वाजता तर संभाजीनगरमध्ये चांगल्या प्रकारचा पाऊस हा दक्षिण संभाजीनगर उत्तरेकडे चांगल्या प्रकारचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. तसेच जळगाव, वाशिम, अमरावती या विदर्भातील जिल्ह्यामध्ये चांगल्या प्रकारचा पाऊस हा नागपूरमध्ये सुद्धा चांगल्या प्रकारचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. तर मराठवाड्यामध्ये तुरळक ठिकाणी आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळणार आहे. तर सव्वीस तारखेची इमेज आपण पाहिली असता तर आपल्याला पावसाचा प्लेट थोडासा कमी झालेला दिसून येत आहे. तर सत्तावीस तारखेला सत्तावीस तारखेलासुद्धा हा तुरळक ठिकाणीच पाऊस असणार आहे. विदर्भातसुद्धा सत्तावीसला हा पावसाचा स्प्रेड थोडा कमीच असणार आहे. अठ्ठावीस तारखेलासुद्धा पावसाचा स्प्रे पाऊस थोडाफार आपल्याला मराठवाड्यामध्ये अठ्ठावीस तारखेला पाऊस हा वाढताना आपल्याला दिसत आहे. तर.